ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या नऊ दहशतवादी तळांवर लक्ष्यभेदी कारवाई करत भारताचं पहलगाम दहशतवादी हल्ल्याला सडेतोड मात्र संयमी प्रत्युत्तर. अत्यंत महत्त्वाच्या मुरिदके आणि बहावलपूरसह नऊ दहशतवादी तळांवर केलेल्या कारवाईमध्ये दहशतवाद्यांचे प्रशिक्षण शिबिर आणि लॉन्च पॅड उद्ध्वस्त, लष्करानं दिली माहिती. लष्कर ए तय्यबा, हिजबुल मुजाहिदीन आणि जैशच्या तळांवरती हल्ले, पाकिस्तानी लष्करी तळ तसंच नागरिकांना लक्ष्य करण्यात आलेलं नाही, भारतीय लष्करानं दिली माहिती. भारताची शांतता आणि विकास प्रक्रिया भंग करण्याच्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून अत्यंत जबाबदारीनं चोख प्रत्युत्तर दिलं, विक्रम मिस्री. पंतप्रधानांनी राष्ट्रपतींना या कारवाईची दिली माहिती. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीतही या हल्ल्याबद्दल लष्करी दलांचं अभिनंदन. उद्या सर्वपक्षीय बैठक. केंद्रीय गृहमंत्र्यांनी सीमावर्ती राज्यांचे मुख्यमंत्री आणि ओमार अब्दुल्ला यांच्यासोबत झालेल्या बैठकीत सुरक्षा व्यवस्थेचा घेतला आढावा. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी विविध देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी संवाद साधत कारवाईची दिली माहिती. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्य देशांनाही भारताकडून कारवाईची माहिती. अजित डोवाल यांची विविध देशांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांशी चर्चा. तणाव वाढवण्याचा भारताचा इरादा नाही, मात्र पाकिस्ताननं आगळीक केल्यास प्रत्युत्तरासाठी सज्ज असल्याचीही दिली माहिती. ऑपरेशन सिंदूरबद्दल सर्वपक्षीय नेत्यांनी सैन्य दलाचं केलं कौतुक. देशभरातून या कारवाईबद्दल अभिमान व्यक्त करत सैन्य दलांवरती अभिनंदनाचा वर्षाव. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कारवाईबद्दल सैन्य दलाचं केलं अभिनंदन. सैन्य दलानं संपूर्ण चित्रीकरण दिल्यामुळे कोणीही आता पुरावे मागण्यास धजावणार नाही, मुख्यमंत्री. महाराष्ट्रातल्या पहलगाम हल्ला पीडितांच्या कुटुंबियांनी या हल्ल्याबद्दल व्यक्त केलं समाधान आणि सैन्य दलांचं केलं अभिनंदन. बिथरलेल्या पाकिस्तानचा शस्त्रसंधीचं उल्लंघन करत सरहद्दीवर केलेल्या गोळीबारामध्ये पंधरा नागरिकांचा मृत्यू तर त्रेचाळीस जण जखमी. भारतीय सैन्याचंही चोख प्रत्युत्तर. नागरी संरक्षण सज्जतेसाठी देशभरामध्ये दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यामध्ये मॉक ड्रिल्स, महाराष्ट्रातही सोळा ठिकाणी मॉक ड्रिल्स अंतर्गत सराव. आणि छत्तीसगड तेलंगणा सीमेवरती सुरक्षा दलांच्या मोठ्या नक्षलविरोधी कारवाईमध्ये बावीस नक्षलवादी ठार.